नमस्कार, आज मी मटर पनीरची अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी भाजी बनवून दाखवणार आहे, ती सुद्धा कमी तेलात, फक्त एक चमचा तेलाचा वापर करणार आहे मी. सर्वात आधी तेलाचा एक थेंबही न वापरता आपण ग्रेव्हीसाठी लागणारे सगळे मसाले भाजून घेऊयात. त्यासाठी मंद गॅसवर कढई गरम करायला ठेवायची किंवा तुम्ही मसाले टाकल्याच्या नंतर सुद्धा गॅस चालू केला तरी चालेल, पण गॅस मात्र मंदच ठेवायचा पूर्ण मसाले भाजेपर्यंत. दोन मोठे कांदे अर्धे अर्धे चिरून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची. परत अडीच टोमॅटो घ्यायचे, व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे अर्धे अर्धे भाग करून पालथे घालून ठेवायचे. मग दोन हिरव्या मिरच्या, दहा पंधरा लसूण पाकळ्या, पाच सहा काजू आणि एक इंच आलं टाकायचं. मग त्यामध्येच एक चमचा जिरे, चार हिरव्या साध्या वेलच्या, दोन लवंगा, एक इंच दालचिनीचा तुकडा आणि एक तमालपत्र टाकायचं. मग चवीपुरतं मीठ टाकून झाकण लावून दहा मिनिटं हे वाफवून घ्यायचं. मीठ मात्र नक्की टाका, मिठामुळे कांदा टोमॅटो या सगळ्यांना पाणी सुटेल. झाकणामध्ये अर्धा ग्लास थंड पाणी ओतायचं, त्यामुळे जी कढईमध्ये वाफ तयार होईल त्याचं पाण्यात रूपांतर होऊन परत ते मसाल्यामध्ये पडेल आणि आपले मसाले जळणार नाहीत. तर तुम्हाला वाटतंय की मसाले करपतील किंवा मसाल्याचा वास येतोय, तर त्यावेळी काय करायचं, उघडायचं त्या दहा मिनिटामध्ये आणि थोडंसं चमच्याभर पाणी टाकायचं, त्यामुळे मसाले चांगले शिजून निघतील. पण ह्यावेळी गॅस मात्र मंदच ठेवायचा, जरासुद्धा मोठा करायचा नाही किंवा मीडियमसुद्धा करायचा नाही. दहा मिनिटानंतर बघा, मिठामुळे आणि वर ठेवलेल्या झाकणामुळे मसाले जरासुद्धा करपलेले नाहीत, व्यवस्थित शिजून भाजून निघालेले आहेत. उलतानाच्या मदतीने मसाले व्यवस्थित सगळे मिसळून घेऊयात. जर मसाले तुम्हाला वाटते की थोडेसे भाजले नाहीत, कच्चे आहेत, तर परत झाकण ठेवून पाणी ठेवून अजून पाच एक मिनिटं त्यांना वाफ द्या. आणि वाफ देताना जर गरज वाटत असेल तर दोन तीन चमचे पाणी सुद्धा टाका. ही चार माणसासाठी मी ग्रेव्ही बनवत आहे. जर तुम्ही जास्त ग्रेव्ही बनवत असाल तर तेच प्रमाण जरा वाढवा मसाल्याचं. काजू आणि हिरवी विलायची मसाल्यामध्ये नक्की टाका. काजूमुळे ग्रेव्हीला असा चांगला घट्टसरपणा येतो आणि विलायचीमुळे एक छानसा सुगंध येतो भाजीला. तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा यावेळी वाटायच्या अगोदर काढून घ्यायचा, कारण की खूप उग्र वास येतो नंतर भाजीला. तशीही मी मसाल्याची पेस्ट परत गाळून घेणार आहे, पण जर तुम्ही गाळून घेणार नसाल तर विलायची सोलून टाकायची आणि जे टोमॅटो आहे त्याच्या बिया काढून घ्यायच्या. मसाले वाटताना थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण की आपल्याला या मसाल्याची एकदम बारीक पेस्ट करायची आहे. अशा पद्धतीने हे मसाले गाळून घेतले की त्याच्यामध्ये जे विलायचीचे वगैरे सालपाट आहे, परत टोमॅटोच्या साल आणि बिया आहे, हे सगळं वरचेवर राहतं आणि ग्रेव्ही एकदम मऊसूत होते. फरक एकदा नक्की करून बघा. एकदा वाटून असे गाळून घ्यायची आणि एकदा बिना गाळता करायची, तुम्हाला भाजीतला फरक लगेच जाणवेल. स्पेशली जर तुम्ही पनीरची भाजी करत असाल तर. गाळताना काही पिठाची चाळण नाही घ्यायची, तर जी आपली पुरणाची जी चाळण असते ती वापरायची आहे. जास्त भांड्याचा पसारा नको म्हणून मी हे मसाले आपण मसाले भाजलेल्या कढईतच गाळून घेतलेले आहेत आणि ती कढई तशीच गॅसवर ठेवायची आणि त्याच्यात वरून एक चमचा तेल टाकायचं. फक्त एक चमचा तेल टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. दोन तीन मिनिटांनंतर मसाल्याला उकळी फुटायला लागली की ते त्याचे शितोडे सगळीकडे उडायला लागतात. त्यावेळी झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं मंद गॅसवर हा मसाला चांगला शिजू द्यायचा. ही भाजी बनवताना फक्त संयमाची गरज आहे. पाच सात मिनिटानंतर लागेल तेवढा आपला काळा मसाला आणि अर्धा चमचाच गरम मसाला टाकायचा. गरम मसाला जास्त टाकायचा नाही, कारण की आपण ऑलरेडी खडे मसाले आहेत ते सुद्धा वाटून घेतलेले आहेत.
म्हणून फक्त अर्धा चमचा गरम मसाला आणि आपल्या काळ्या मसाल्यामध्ये सुद्धा सगळे मसाले असतात, म्हणून वरून धना जिरा पावडर वेगळी टाकायची गरज नाही. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि हे लक्षात ठेवायचं की आपण सुरुवातीला भा मसाले भाजताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ह्यावेळी टाकताना थोडा बेतानेच टाकायचं. भाजीमध्ये टाकण्यासाठी लागलेले वाटाणे आपण फ्रोझन वाटाणे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे फ्रोझन वाटाणे नसतील तर ते अगोदर शिजवून घ्या. आणि मसाल्याची पेस्ट अशी थोडीशी घट्ट झाली आणि बाजूने तेलाचे थेंब दिसायला लागले की त्याच्यामध्ये वाटाणे टाकायचे आणि परत दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचे. लक्षात घ्या, आपण तेल जास्त टाकलेलं नाही आहे, त्यामुळे अशी अपेक्षा करू नका की बाजूने भरपूर तेल सुटेल. थोडासा ग्रेव्ही घट्ट व्हायला लागली आणि तेलकट दिसायला लागली की त्याच्यात आपण वाटाणे आणि पनीर टाकायचं. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल बघा कशी ग्रेव्ही घट्ट झालेली आहे. भाजीला चव येण्यासाठी खूप तेल असणं गरजेचं नाही आहे, ही भाजी बिना तेलाचीही होऊ शकते, पण मी एक चमचा तेल मात्र टाकलेलं आहे. पनीरला मी आधीच पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा लाल तिखट लावून ठेवलेला आहे. मात्र मी तेलात जरासुद्धा तळून घेतलेलं नाही पनीर. जर तुम्हाला तेलात तळलेलं आवडत असेल पनीर तर अगोदर तुम्ही तळून घ्या. जेव्हा आपण पनीर मसाल्यामध्ये मिसळत असतो त्यावेळी जास्त वेळ असं उलतानाने करायचं नाही, नाहीतर पनीरचे असे तुकडे व्हायला लागतात. अर्धा मिनिटभर पनीर मसाल्यामध्ये मिसळल्यानंतर त्याच्यामध्ये एक ग्लास कोमट पाणी मी टाकलेलं आहे. थोडं थोडं करून टाकायचं, सगळं एकसाथ टाकायचं नाही. अजून दहा मिनिटं ही भाजी मी झाकण ठेवून वाफून घेणार आहे, त्यामुळे मी त्याच्यात एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. मला या भाजीमध्ये जास्त ग्रेव्ही नको होती, त्यामुळे मी दीड पाव किलो पनीर आणि दोनशे ग्राम फ्रोझन वाटाणे घेतलेले आहे. मला जर जरा जास्त ग्रेव्ही आवडत असेल तर ह्याच्यात काजूचं आणि मसाल्यांचं प्रमाण जरा वाढवा, काजूमुळे थिकनेस येतो भाजीला. दहा मिनिटं झाकण ठेवून वाफवल्यानंतर भाजीला बघा किती सुंदर रंग आलेला आहे. तेलाचा किंवा तुपाचा वापर न करता सुद्धा भाज्या खूप अतिशय छान होतात चवीला. कधीतरी तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा आणि जर तुम्ही करत असाल तर ती कोणत्या पद्धतीने करता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चमचाभर कसुरी मेथी याच्यात कुस्करून टाकायची असली तर, आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची. जर तुम्हाला ग्रेव्हीला अजून घट्टसरपणा आणायचा असेल तर जे कोथिंबीरचे देठ असतात ना ते सुद्धा मसाल्यात वाटून टाकायचे. माझ्याकडे सध्या नव्हते त्यामुळे मी टाकले नाही. जर तुमच्याकडे असतील तर नक्की टाका, त्याने चवीतसुद्धा खूप फरक पडतो. आता ही मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे आपली. चपातीबरोबर किंवा नानबरोबर किंवा पुऱ्यांबरोबर सुद्धा छान लागते, किंवा फक्त जिरे भाताबरोबर सुद्धा अतिशय छान लागते ही भाजी. म्हणजे मी सुरुवातीला तुम्हाला पहिल्यांदा वाटण दाखवलं, ते वाटण तुम्ही तयार करून ठेवलं फ्रीजमध्ये तर आयत्या वेळेला सुद्धा ही भाजी पटकन मुलांना शाळेत डब्यात तुम्ही देऊ शकता. जर आठ दिवसापर्यंत तुम्हाला ते वाटण ठेवायचं असेल तर दोन चमचे तेलामध्ये मात्र भाजून ठेवायचं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.